नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत फोडणीची khichdi. त्यासाठी मी 2 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ धुवून घेतली आहे. कांदा, बटाटा, कोथिंबीर, शेंगदाणे, अद्रक, लसूण, खोबरे हे मी वाटून घेणार आहे. या वाटणात मी आता 2 चमचे तिखट, 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने मसाला. आता मी पुन्हा हे एकदा वाटून घेणार आहे. आलं, लसूण, खोबरं आणि तिखट, मीठ, मसाले यांचं वाटण तयार झालेलं आहे. कुकर ठेवला आहे, त्यात तेल टाकलं आहे. आता आपण त्यात जिरे घालूया, थोडी मोहरी, कढीपत्ता, हिंग. आता आपण यात बटाटा, कांदा, शेंगदाणे टाकून घेऊ आणि छान परतवू. आपलं हे छान परतलं गेलं आहे. त्यात हे वाटलेलं मसाला घालते, पुन्हा छान परतून घेते. वास छान सुटला आहे. यात आपण धुवून ठेवलेले डाळ तांदूळ टाकूयात. यातच आपण तिखट मीठ टाकून घेणार आहोत, स्वादानुसार मीठ. पाणी घालणार आहोत. 2-2.5 ग्लास पाणी घालूयात. आपला तांदूळ जसा असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालूयात. कोथिंबीर घालूया आणि एक छान उकळी आली की कुकर लावून त्याच्या 3 सिट्या घेऊयात. खिचडीचं आता बरंच पाणी आटलेलं आहे. आता आपण कुकर लावून घेऊयात. लवकर कुकर लावला तर पाणी सगळं शिटीतून बाहेर येतं. थोडं आटू द्यावं, मग कुकर लावावं. गेली आहे. बघूयात आपण आपली खिचडी कशी झाली आहे ते. वा वा, सुंदर वास येत आहे आणि छान झालेली पण आहे. आता आपण ती वाढूयात.
मस्त अशी झालेली आहे. खिचडीवर छान तूप, त्याच्यासोबत कढी, पापड आणि लोणचं. खिचडीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कढीची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे. Thank you.